काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth Furniture and Mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिव छत्रपती, भारताच्या घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, लक्षा ठाकूर, राया ठाकूर, सर्वच क्रांतिकारकांना अभिवादन करून आज चिचखांड ते समशेरपूर हा बहुप्रतीक्षित रस्ता त्याचा आज कामाचा शुभारंभ होतोय आणि त्या प्रसंगी आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन तथा ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सीतारामजी गायकर साहेब, त्याचबरोबर सुधीरांना शेळके, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष शरदजी चौधरी, राष्ट्रवादीचे नेते मनोजजी मोरे, जिल्हा नियोजनचे सदस्य आदरणीय पोपटराव दराडे, त्याचबरोबर तुकाराम महाराज एखंडे चोखंडे, सुभाष बेनके, मार्केट कमिटीचे संचालक ईश्वरजी वाकचौरे, सचिनजी दराडे, कारखान्याचे संचालक अशोकराव एखंडे, बबनराव सदगीर, शंकर सदगीर, विष्णू शेठ उगले, राजेंद्र जोरवर, नवनाथजी दराडे, सुनीलजी दराडे, जनार्दन बिन्नर, संजय बिन्नर, लक्ष्मण माळी, अंकुश वैद्य, जालिंदरजी बोडके, त्याचबरोबर शिवाजीराजे पाटोळे, अण्णासाहेब एखंडे, सर्वच मान्यवर तिकडून उभं राहून माझं मनोगत ऐकतायत ते आमचे मित्र संदीपजी दराडे आणि सर्वच उपस्थित माझी मायबाप जनता. आज मला मनापासून आनंद होतोय की हा रस्त्याचा शुभारंभ होतोय, कारण बऱ्याच दिवसापासून व्हॉट्सअप, फेसबुक सगळे काही मीडिया गाजत होता. मध्ये कार्यकर्त्यांनी आंदोलन नाही करणे, त्यांचं आंदोलन करणं त्यांचा हक्क आहे, परंतु इथून मागची मी आंदोलन पाहिजे, खड्डे कधी बुजतील, मुरुमाची माती मातीचा मुरुम कधी टाकतील. परंतु तुम्ही पाहत असाल की ह्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये रस्ते नुसते दिले नाही तर रुंदीकरणासह रस्ते दिलेत बऱ्याच ठिकाणी. सगळ्यात मुळाखोरं वंचित होतं, मुळाखोऱ्यात पहिलं काम सुरू झालं. प्रवरा खोऱ्यात भंडारदऱ्याला बाहेरून पर्यटन येतात, पर्यटक नावं ठेवतायत, आले का पहिलं विचारतात आमदार कोण आहे. आता लोकांना आमदार सांगायची गरज पडत नाही, लोक म्हणतात आमदार नक्की बदललाय, आज रस्ते चांगले झालेत म्हणून. पण आढळा परिसरामध्ये बऱ्याच दिवसाची रस्ते वंचित होते. मधल्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये काही कामं मंजूर झाली, त्याच्यातच हे काम होतं, परंतु स्थगिती लागली, सरकारच्या बाहेर गेलो आणि स्थगिती लागल्यानंतर कामच व्हायला बंद झाली. एका एका मंत्र्याच्या दारात 3-3, 4-4 तास मी बसायचो. इकडं बाकीच्यांच्या मात्र श्रेयवादाच्या लढाया सुरू झाल्या. आम्ही कामं आणली, आम्ही कामं करतो, कामं करायचं तर काही तपास नाही, परंतु लोकांना भूलभुलैया सुरू झाला. मधल्या काळामध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी निर्णय घेतला का आपल्याला सरकारमध्ये सामील व्हायचं. त्याची कारणं पण तीच होती. आम्हाला जेव्हा विचारलं की डॉक्टर साहेब तुमच्या ज्या स्थगिती आहेत त्या उठवायच्या का तुम्हाला, म्हटलं हो दादा उठवायच्या. तुमचं उपजिल्हा रुग्णालय अकोल्याचं करायचंय का MIDC तुम्हाला करायची आहे का? तर म्हटलं हो दादा हे सगळं करायचं आहे, देवीच्या घाटाचा प्रश्न सोडवायचा आहे माझा. म्हणे मग तुम्ही वर्षभर अशी अवस्था पाहिली की एक काडीची इकडची काडी तिकडे हलत नाही, विरोधातील आमदारांना कामं भेटत नाही, मग आपल्याला सत्तेबरोबर गेलं पाहिजे. तर त्यावेळेला दादांना मी म्हटलं होतं, दादा आपण सत्तेबरोबर जाऊ, हे तुमचा निर्णय आहे, त्याला आम्ही समर्थन करतो, परंतु आपला घात झाला नाही पाहिजे. कारण परिस्थिती कशी आहे, कारण ह्या 4 वर्षात जे राजकारण पाहिलं ते राजकारण कधीच पाहायला भेटलं नाही. सत्तेत राहिलो, विरोधात राहिलो, करोनाच्या काळामध्ये बाल्कनीतही बसायची वेळ आली, आता परत सत्तेत गेलोय. ही सगळी परिस्थिती पाहत असताना शेवटी लोक जेव्हा जनता दरबाराला मी बसतो, तुमच्याकडे जनसंवाद यात्रा माझी आली होती, लोक नुसते काम मागतात, काम पाहिजे, काम पाहिजे, काम पाहिजे. आणि काम करायचं तर निधी लागतो, निधी नाही तर काम नाही. इथून मागच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी तर काय बरेच जण म्हणतात नवीन धरणं बांधले नाही. आता एक धरण मी मुळा खोऱ्यामध्ये एक आबिदखिंड जवळ धरण बांधलेलं आहे, एक तळ्याजवळ बांधलेलं आहे, पण छोटी धरणं आहे. परंतु मी जरी धरणं बांधली नाही तर मुळा खोऱ्यामध्ये काम करताना लहामटे गुरुजी तुमच्या बरोबर होते, आढळा खोऱ्यात काम करताना, मुळा प्रवरा खोऱ्यात काम करताना गुरुजी होते, आणि त्यावेळेला प्रत्येक साईडवरती जाऊन पाहण्याचं काम गुरुजी करत होते. आता तुमच्या इथं मोडदरीचं काम चालू आहे, त्याला निधी कमी होता, आपण ट्रायबलकडनं निधी टाकलाय, परत त्याला सुप्रमा मागवली आहे. पिंपळदरावाडीचं धरण करायचंय, तुम्ही पाहता असाल कसं राजकारण सुरू आहे. त्यामुळं जी त्रास देणारी लोक आहेत त्यांना समाजानं बाजूला केलं पाहिजे. माझ्या आईनं मला सांगितलं, माझी आई एक दिवस गहू निवडत होती, लहान होतो तेव्हा मी, तर त्यावेळेला मी आईला विचारलं, आई आता हे सगळं निवडून टाकलं, हे बाहेर टाकायचंय, म्हणजे याच्यातले काही कुचीर आहेत, काही दगड आहेत, काही कवड्या आहेत गावामध्ये, पहिल्या कवड्या सापडायच्या आपल्याकडे गावात. तर म्हणे हे दळणा जर घेतलं तर दळणाची चव जाती, भाकरी कचकच लागायला लागते, त्यामुळे हे बाजूला काढलेत ना, हे फेकून द्यायचे आणि फेकायच्या अशा ठिकाणी हे परत उगावले नाही पाहिजे. त्यामुळं राजकारण करताना मी ते माझ्या डोक्यात आहे, म्हणजे मी फार राजकारण करत नाही, मी समाजकारण करतो. आता मित्र हो, तुम्हाला मगाशी बबनराव तुम्ही सांगितलं की तुम्ही हे 5 कोटीचं 4.75चं तुम्ही काम सुरू करता, हे 2022चं काम होतं. आता नवीनचं जे काम आहे 23चं, तर सगळं मिळून तुम्हाला जवळजवळ चिचखांड समशेरपूर ते शेरणखेल पर्यंत 25 कोटी रुपये पडलेले आहेत आणि त्याचं काम साधारणतः 12 ते 15 दिवसात ते बाकीचंही काम सुरू होईल, तोपर्यंत वर्क ऑर्डर होतील आणि काम सुरू होईल. मी तुम्हाला शब्द देतो की आचारसंहितेच्या आधी ही कामं सुरू होणार आणि 15 मे पर्यंत ही कामं संपवणार म्हणजे संपवणार. त्याचबरोबर महेश सोळण ते समशेरपूर देवठाणच्या रस्त्याला जवळजवळ 45 कोटी रुपये मंजूर आहे, ते पण काम आपण रुंदीकरणासह करणार आहे. आधीची कामं कशी झाली हे आपल्याला माहित आहे, तिथले लोक शिव्या देत आहेत, जे आता लंगोटा ह्या बाजूला लंगोटी त्या बाजूला लंगोटी अशी परिस्थिती आहे, तर त्या ठेकेदारांना परत मी कामामध्ये येऊ देणार नाही. आणि ते पण काम साधारणतः 20 ते 25 तारखेच्या आत कसं सुरू होईल हा माझा प्रयत्न असेल. आचारसंहिता लागायच्या आत ही कामं सुरू होतील. त्याच्यानंतर म्हैसवळण कोकणवाडी शिवाजीनगर तिरडे पाचपट्टा ह्या रस्त्याला जवळजवळ 12 कोटी रुपये दिलेले आहेत. कोकणवाडी ते पेडेवाडीला जवळजवळ 2.5 कोटीच्या दरम्यानचा निधी आहे. समशेरपूर ते मुथाळणे रस्त्याला 4 कोटीचा निधी आहे. सांगवी खिरविरे कोंभाळणे रस्त्याला 8 कोटीचा निधी आहे आणि टहाकार ते गाजरवाडी रस्ता याला जवळजवळ 14 कोटीचा निधी आहे. ही पैसे काय असे आले नाही, तुमच्या आढळा परिसराला आपल्या जवळजवळ 111 कोटीचा निधी आहे आणि समशेरपूर गटाला सगळ्या 234 कोटीचा निधी आहे. एवढा निधी याच्या मागे ऐकलं नाही. मी जिल्हा परिषदेत होतो तर 20-20 लाखासाठी 50-50 लाखासाठी भांडणं करायचो आम्ही. आमदार झाल्यावर कळालं की एवढा मोठा निधी येतो आणि मग मला प्रश्न पडला, गायकर साहेब काय इथून पुढं माग जवळजवळ 23-24 वर्ष आपला मंत्री होता, हा मंत्री निधी का आणत नव्हता? आदिवासी विकास खातं तुमच्याकडे होतं, मग निधी का येत नव्हता? त्यावेळेला तुम्हाला आठवतंय, तुम्ही सगळ्यांनी आंदोलन केलं. आढळा नदीचा जो तुम्ही सांगवी पाडोशीचा प्रश्न आहे, का 4 वर्ष झाला प्रश्न तयार होत नाही? का लोक आपल्याला समंजस्यानं सगळेजण आपल्याला मदत करताय? लोकांना त्यांना सांगितलं तुमचा हक्क आम्ही हिसकावून घेणार नाही आणि खालच्यांचा हक्क आहे तो पण त्यांना दिल्याशिवाय मी राहणार नाही. लोकांनी 3-4 वर्ष सहकार्य केलं. मगाशी तुम्ही म्हटले की आज पाणी सोडून द्या. आता एक मला वाटतं तिकडं कोंभळणा ते केळी पुलाचं काम चालू आहे आणि आपण आता जर पाणी सोडलं तर ते पावसाळ्यापर्यंत काम होऊ शकणार नाही. त्यामुळं फक्त 2 दिवस कळ करा, 12-13 तारखेला पाणी सोडून देणार हा तुम्हाला शब्द देतो. आणि दुसरं पण आवर्तन तुम्हाला देणार. आवर्तन देताना केळीवाल्यांनी मला हे सांगायचं आहे की शिवरात्रीला पाणी सोडायचं की नंतर पाणी सोडायचं हे सगळ्या परिसरानं सांगायचे. नाही तर एक गडी म्हणायचं शिवरात्रीला सोडा, दुसरा गडी म्हणायचा नंतर सोडा, तर असं काही करू नका. आपल्याला राजकारण करायचं नाहीये. तुम्ही पाहत असाल का गावागावामध्ये सभा मंडप चालू आहेत. समशेरपुरामध्ये पण सभा मंडपाचं काम दिलं, अभ्यासिकेचं काम द्यायचं तर त्याच्यासाठी 50 लाख द्यायचे, जागा द्या. बाकीच्या कुठं तुमच्याकडं मार्केट कमिटीला दिलेत 25 लाख 20 लाख, ते वापरता येईना तुम्हाला. म्हणजे प्रत्येक गावात गेलं तर कामाला कुठेही कुचराई नाही आहे. प्रत्येक गावात शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट या बाबीवरती स्वातंत्र्याचे 75-76 वर्ष गेले तरी राजकारणी त्याच्यावरच राजकारण करत होते. आलं का म्हणायचे तुला मंडप देतो, आलं का म्हणायचे तुला स्मशानभूमी देतो. अरे रस्ते बिस्ते बाकीचं काही बोलायचं नाही, हाताला कामाचा तर प्रश्नच नाही. आरोग्य सुविधांबद्दल कुणी काही बोलतच नाही. मग या सगळ्या परिस्थिती सुधारवण्याचं तुमच्या गावाला अँब्युलन्स पण दिली, 17-18 अँब्युलन्स akole तालुक्यात दिल्या. कोरोनाच्या काळामध्ये त्याचा उपयोग नाही झाला, चांगली गोष्ट आहे. ऑक्सिजन प्लांट इकडं तिकडं बेस कसा पकडला जातोय, काम स्पीडनं चालू आहे का, कुणाला पाईप आडवे तिडवे टाकायचे तर आत्ताच टाकून घ्या. अरे ह्या एका रस्त्याला एका किलोमीटरला कमीत कमी 1 कोटी 10 लक्ष रुपये लागणार आहे. आणि मग जर एवढे मोठे पैसे जाणार आहे, माझ्या आयुष्यामध्ये मी इलेक्शनच्या वेळेला 30 लाख एकत्र पाहिले नाही तर, आणि 20 लाख पक्षांना दिले होते त्याचा चेक पाहिला. एवढे मोठे पैसे एकत्र पाहण्याचं भाग्य मला भेटलं नाही. आणि हे कोटीच्या कोटी आकडे पाहिले, हे जर थप्प्या मारल्या तर मला चक्कर येईल असं मला वाटतंय. त्यामुळं ह्या कामांवरती लक्ष ठेवा. तुम्हाला पहिलं सांगितलं की तुम्ही आदिवासींचा निधी आपल्याला, त्याच्यानंतर PWDचा जो रेग्युलर निधी आहे तो आपल्याला, आणि रस्ते सांगताना दुश्मनाचा जरी रस्ता असला तरी तो मला सांगा, काय त्या रस्त्यावरून फक्त दुश्मन जात नाही, आपल्यालाही जावं लागतंय. आणि या दुश्मनीचं राजकारण कधीच करू नका. तुम्हाला मी सांगतो की इतकं गाव गोविंदा गोविंदानं झालं ना इलेक्शन ग्रामपंचायतचं विसरून जाणं, झालं इलेक्शन आमदारकीचं विसरून जा, पण चुकीच्या माणसांना सन्मान देऊ नका. दारू पिऊन एखादा ग्रामपंचायतमध्ये येत असेल तर त्याला ग्रामपंचायतमध्ये चढू देऊ नका, सप्त्यात येत असेल तर त्याला येऊ देऊ नका. गाव गुन्ह्या गोविंदानं नांदलं पाहिजे, सगळे एकत्र येऊन काम करा. सप्ताह, वैयक्तिक कार्यक्रम, लग्न कार्य याच्यात राजकारण घालू नका. आणि त्याच्यामुळं गाव काय भौतिक सुविधा उभ्या करणं आपल्या हातात आहे, परंतु गाव गुन्ह्या गोविंदानं नांदायचं असेल तर तुमचं राजकारण हे प्रामाणिकपणाचं असायला पाहिजे, समाजासाठीचं राजकारण असलं पाहिजे. तुमच्या केळीला केळेश्वराला परत 30 लाख रुपये दिलेत, म्हणजे निधीच निधी, सांगवीला दिलं, इकडं दिलं, तिकडं दिलं. आणि तुम्ही एक लक्षात घ्या की सगळी सांप्रदायिक मंडळी इथं आहेत. मला परमात्मा पांडुरंग मला ताकद देईल आणि जशी ताकद देईल तशी तुम्हाला मदत करण्याचा मी शब्द देतो. कारण मी माझं कुटुंब म्हणजे माझा मतदारसंघ म्हणतोय. मतदारसंघातील प्रत्येक सुखदुःखात काम करण्याचं मला भाग्य तुम्ही सगळ्यांनी दिलं, ईश्वरानं आशीर्वाद दिला आणि तुम्ही साथ दिली म्हणून मी आमदार झालो. त्यामुळं तुमचा उत्तरायी होण्यासाठी मी सदैव लढत राहील. मी काल परवा कुठेतरी व्हॉट्सअपला वाचलं होतं की प्रत्येकाचं माणसाचं आयुष्य सार्थ कधी झालं तर आयुष्यामध्ये मदत करणाऱ्या लोकांपेक्षा आपल्याला ज्यांनी मदत केली त्याच्यापेक्षा आपण जर जास्त लोकांना मदत केली असेल तर आपलं आयुष्य सार्थक होतं. आता मला 1,13,414 यांनी तर नुसतं मतदान दिलं, पण कितीतरी जे अदृश्य हात आहेत ते माझ्या मागे उभं राहिले. संगमनेरपासून तर इकडं सगळ्या लोकांनी मदत केली. तर एवढ्या लोकांचं काम मला करायचं, यांच्या सगळ्यांच्या मदतीला यायचंय, म्हणजे माझं आयुष्य मला पूर्ण झिजवावं लागणार आहे याची मला खात्री आहे. आणि परमात्मा पांडुरंगाकडे मी हेच मागितलं की ज्यांनी ज्यांनी माझ्यावर उपकार केले, मी जाताना त्यांच्या सगळ्यात उपकारातून मुक्त झालो पाहिजे. इथला हिसाब इथंच ठेवून गेलो पाहिजे, म्हणजे मला पुनर्जन्म भेटणार नाही. आणि ही परमेश्वराकडे मी कायम मागणी करतो. आयुष्यात लोकांनी भरपूर स्वप्न पाहिली, पण मी स्वप्न पाहिलंय की माझ्या ज्या वेळेला माझा शेवटचा क्षण राहील त्यावेळेला लोक म्हटली पाहिजे की असा माणूस होणं नाही, असा नेता माणूस होणं नाही, ह्या तत्वनिष्ठ पुढारी जन्माला आला, यानं अशा परिस्थितीतून उभा झाला, असं काम केलं, हे असे हे कदाचित मी तेवढं ऐकायला नसणार आहे. परंतु हे सगळं जेव्हा एखाद्याच्या आपण सुखदुःखात जातो तर त्याच्याबद्दल काय बोलायचा मोठा प्रश्न पडतो. हे आपल्या बाबतीत झालं नाही पाहिजे, हे प्रत्येकानं असं ठरवलं पाहिजे. समाज निर्व्यसनी तयार करा, आया बहिणीची इज्जत करा, पुरी बाळींना शिकवा. बाकी धार्मिक क्षेत्रामध्ये मी टाळ मृदुंग वगैरे वगैरे हे बाकीचे वैयक्तिक कार्यक्रम चालू आहेत. म्हणजे मी एवढं ह्या निमित्तानं सांगतो का कुठं कुठं कमी पडणार नाही. शेकडो जणांना मी मुख्यमंत्री सहाय्यता निधी 1.5-1.5 लाखाच्या वरचा दिलाय. आधीच्या काळात सरकारच्या काळात कोरोनाची साथ होती त्यावेळेस 25-1 हजार भेटायचा, पण आता जर पेशंट ऍडमिट झाला तर 5व्या दिवशी आम्ही कुठलाही त्याला कष्ट नाही, मुंबईचा सगळा फॉलोअप करून 1 लाख ते 1.5 लाख रुपये आम्ही प्रत्येक रुग्णासाठी देतो. आणि म्हणून अशा पद्धतीने सगळं जवळजवळ 7,500-8,000 दाखले जातीचे मी प्रत्येक गावागावात आमदार आपल्या दारीच्या माध्यमातून वाटलेत. म्हणजे कुठं कुठं कमी पडलो नाही, जेवढं देता येईल. घरी आलं माणसं कमी पडतायत तर माझी बायको तिथं उभी असते सकाळपासून संध्याकाळपर्यंत. जर काही कार्यक्रम असते तर माझी बायको बाहेर पडते. कारण सांगायचे नाही का माझ्या मागं कुणी नाही, तुम्ही लोकांनी निवडून दिलंय, काम करणं हे माझं कर्तव्य आहे. माझ्याकडं वेळ नाही असा मी तर कधी म्हणतच नाही, मला जेवढा वेळ देता येईल तेवढा देतोय. परमेश्वर पांडुरंगाने मला जेवढा वेळ दिलाय, जो तुम्हाला दिलाय तोच वेळ मला दिलाय, परंतु मी वेळेच्या मिनिटा मिनिटाचा उपयोग करतो. म्हणून बऱ्याच कार्यकर्त्यांना आग्रह असतो लोकांचा का मला जेवायला या, तर मला जे लोक जेवायला घालतात ते मला, म्हणजे मला बरं का लोकांना जेवायला घाला नाही तर ते लोक मला बिलकुल आवडत नाही. कारण जेवायला गेलं का एक तास असा निघून जातो, माझ्याकडे तेवढा वेळ नाहीये. चहा पाजान पुढं काढून द्या, काहीच अडचणीचा विषय नाही. कारण आता मगाशी कोणीतरी म्हणलं की प्रत्येक गावात उद्घाटनाला या, बाबांनो आचारसंहिता लागणार आहे, उद्घाटनाला येणं शक्य आहे नाहीये मला माहित नाही. कारण साधारणतः 5 मार्चच्या पुढे कधी पण आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे आपण सगळी कामं सुरू करून देऊ. तुम्हाला एवढं माहीत असलं पाहिजे की ह्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी किरण लहामटे आहे. या तालुक्याचा पालक म्हणून तुम्ही मला निवडून दिलाय, मतदारसंघाचा पालक म्हणून निवडून दिलाय. जी कामं येतात, सध्या जिल्हा परिषद सदस्य अस्तित्वात नाही, बाकीचे कधी येते आणि कधी जाते त्यांच्याबद्दल बोलायचं काही कारण नाही. आणि म्हणून जी कामं ज्याला कुणाला मी तरी सांगतो का ही कामं माझ्या पत्रानं आलेत, माझ्या कर्तृत्वानं आलेत, माझ्या फॉलोअपनं आलेत. ज्याला कुणाला आहे ना, जो कुणी म्हणत असेल श्रेयवादाची लढाई करत असेल का ही कामं माझ्यामुळे आलेत, तर त्यांनी फक्त विधानसभा अध्यक्षांचं किंवा विधानसभेच्या मंत्र्यांचं पत्र आणून दाखवावं. लोकांची दिशाभूल करू नये आणि नीच क्वालिटीचं राजकारण कुणीच करू नये. लोक गुन्ह्या गोविंदात नांदताय, संप्रदाय सगळे गुन्ह्या गोविंदात नांदताय. आपल्याकडे आंबेडकर जयंती त्याच ताकदीनं होते, रामनवमी त्याच ताकदीनं होते आणि ईदचा कार्यक्रम असेल तोही त्याच ताकदीनं होतोय. समाज सगळा गुन्ह्या गोविंदांना नांदतोय, हा असाच नांदला पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळे कटिबद्ध राहू. परत एकदा एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही जमलात, तुमचं मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढं कदाचित प्रत्येक कार्यक्रमाला आपण घेता येईल का नाही, उद्घाटन घेता येईल का नाही, पण ज्या ज्या गावात कामं होत आहेत तिथं उभं राहा, चांगल्या क्वालिटीचं काम करून घ्या. ठेकेदारांनी तुम्हाला ऐकलं नाही तर मला सरळ फोन करा, माझ्या यंत्रणेला फोन करा आणि आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा, आपल्या तालुक्याचा विकास करून घ्या. हा तालुका आपला आहे, हा महाराष्ट्र आपला, हा देश आपला आहे. ह्या भावनेतून सगळेजण वागा. कुठंच सार्वजनिक मालमत्तेचा नुकसान होणार नाही, कुठं आपण रस्ते खणणार नाही, चुकून पुडी खाऊन एखाद्या आपल्या ग्रामपंचायतीच्या कार्याला चुकणार नाही, शाळेत चुकणार नाही. या सगळ्या खबरदारी घ्या आणि हा आपला देश भविष्यात महासत्ता होईल यासाठी आपण सगळे कटिबद्ध राहूया. परत एकदा तुम्ही जमलात, मनापासून तुमचा आभार मानतो. आणि हा सगळा निधी येण्यामागं आदरणीय अजितदादा पवार यांनी जवळजवळ आतापर्यंत मला 1700-1800 कोटीचा निधी दिला. एकदा अजितदादासाठी टाळ्या वाजवा, कारण कुणीतरी गॉडफादर राहतो, नाही तर काहीच करता येत नाही. मधल्या ज्यावेळेला सत्तेच्या बाहेर होतो तेव्हाची मी अवस्था पाहिली, भाजपमध्ये होतो त्यावेळेला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला डोक्यावर हात ठेवला, त्या काळातही मी चांगली मुख्यमंत्री सडकच्या माध्यमातून काम करू शकलो. जो कोलार घुटी मुख्य रस्ता आहे बारी ते संगमनेर, ही त्या भाजपाची देणगी 2018ची आहे. काम सुरू झालं, मधल्या काळात इकडच्या तिकडे गेले, पण रस्ता त्यावेळेला आम्ही मंजूर करून आणलेला आहे. हे सत्य आहे, सत्य कुणाला लपवता येत नाही. जालिंदर वाघचौरेला जाऊन विचारा हा रस्ता कुणी आणलाय. त्यामुळं कामं ज्याचे त्याचं श्रेय त्यालाच गेलं पाहिजे. जनता सगळी जाणती आहे. त्यामुळं उगच पुढाऱ्यांनी उगच मी आता ठरवलंय, एखाद्यानं शेण तोंडात घेतलं म्हणजे आपण घेतलंच पाहिजे असं काही नाही. म्हणजे आपलं तोंड खराब करून घेण्यापेक्षा वाईट काही बोलायचं नाही, काम करत राहायचे. जनता माग आहे आणि जनता जनार्दन माग असला का तीच आपली कामाची पावती आहे. परत एकदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole, तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.